शाबास. मित्रांनो, हे सर्टिफाय ग्राउंड आहे आणि इथं क्रिकेट खेळलं जात आहे. हे तरुण पोरं आहेत. आता हाताला काम नाही, पण खेळ पाहिजे की जेणेकरून त्यांचं जे नियोजन आहे पुढचं ते होऊ शकतं. विचार हा असतोच की आपल्याला रोजगार पाहिजे, पण इकडे तिकडे न भर भटकता, न भरगडता कमीत कमी खेळात मन मग्न राहतं आणि हे असावं. तरुणांनी खेळ खेळावा, मैदानी खेळ, गल्लीबोळातले जे छोटे मोठे क्रिकेट असतं ते खेळावं की जेणेकरून तरुण हा संयमी राहायला पाहिजे आणि तो संयम पाळला तर तुमचं भविष्य उज्ज्वल. तर धन्यवाद. शाबास. ओ बघा, दोन रन तर होतील. हा हा हा. तर अशा प्रकारे खेळत राहा बाळांनो, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. आता नाही तर उद्या रोजगार लागणार, पण संयम न ढळू देता आपल्या आईबापांचं नाव कमवा आणि आईबापांना सुख द्या. म्हणजे हो बघा, ही चंचलता, हे अंगात बळ पाहिजे आणि त्याशिवाय शाबास. चला तर ओके. बघा, इथं मेन गोष्ट अशी आहे की कोकिळा आपला मधुर आवाज काढते आणि इथं खेळ खेळला जातोय, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि हे वीट सिवे आपला सर्टिफाय ग्राउंडला होतं. खूप सुंदर. चला तर.